माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. प्रवर्तक युनियनचा, भारतीय मजदूर संघाचा, भारतीय मजदूर संघाचा, आशा व गट प्रवर्तक संघाचा. निवडणुकी भत्ता, निवडणुकीचा भत्ता कोण म्हणताय देत नाही? अरे कोण म्हणताय देत नाही? अरे कोण म्हणताय देत नाही? अरे कोण म्हणताय देत नाही? भारत माता की.
मी ज्योती तावरे, भारतीय मजदूर संघ जिल्हा सचिव म्हणून काम बघते. आज गेले चार दिवसापूर्वी महानगरपालिकेची नुकतीच निवडणूक पार पडण्यात आली. त्यामध्ये महानगरपालिकेअंतर्गत दोनशे पंच्याहत्तर आशा सेविका काम करतात. निवडणुकी दिवशी आशा सेविकांना तिथं ड्युटी लावण्यात आली होती आरोग्य सेविका म्हणून. त्या दिवशी त्या दिवशीचा मोबदला आशांना देण्यात आला नाही. आपण निवडणुकीच्या अगोदर लेखी स्वरूपात त्यांना मागणी केली होती की एक एक हजार रुपये आपल्याला मोबदला देण्यात यावा, पण प्रशासनानं त्याच्याकडे चालढकल केली. आज निवडणूक होऊन चार दिवस झाले, पण आमच्या मानधनचा कुणीही विचार केला गेला नाही. आणि आपण त्यांना निवडणूक जशी झाली तशी सूचना दिली होती की आम्ही आंदोलन करण्यात येईल, तरीही प्रशासनानं दखल घेतल्या नसल्यामुळे आज आम्हाला इथं आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. आणि आज प्रशासनाशी चर्चा करताना असंच दिसण्यात आलं आहे की कोणीही प्रशासन आम्हाला लेखी स्वरूपात देण्याची आश्वासन देत नाहीये आणि जोपर्यंत लेखी स्वरूपात येत नाहीये आणि आम्हाला जो काय मोबदला आहे जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण इथनं जाणार नाही, ही आपली ठाम भूमिका घेण्यात आलेली आहे. ज्योती ज्योती तावरे, भारतीय मजदूर संघ, ज्योती तावरे, आशा सेविका.
माझं नाव पूनम अनिकेत ओतारी आहे. मी एक आशा स्वयंसेविका म्हणून काम करते. निवडणूक भत्त्याच्या वेळेस आम्हाला प्रत्येक आशांना साडेसात पासून संध्याकाळपर्यंत थांबवलेलं. प्रत्येक वयस्कर माणसांना व्हीलचेअर पोहोचवण्यापासून त्यांना चक्कर आली काहीतरी आम्ही प्रत्येक सेवाही दिलेली आहे. पण आम्हाला प्रत्येक वेळेस भत्त्याच्या वेळेस असं थांबवलं जातंय. आम्हाला चहा नाश्ता काहीही कोणीही पोहोचवलेलं नाहीये. त्याचप्रमाणे आम्ही आशा यांना जर पूर्ण दिवसभर तिथं काम करतोय तर आम्हाला भत्त्याच्या वेळेस असं आम्हाला यावं का लागतंय? प्रत्येकानं दखल घेतली पाहिजे प्रशासनानं का आम्हाला प्रत्येक वेळेस असं न न येता का आम्हाला प्रत्येक दिवशी त्या त्या दिवशी निवडणूक भत्ता हा मिळालाच पाहिजे.
तुम्ही आज काय आंदोलन केलं आणि तुमची पुढील भूमिका काय असणार?
आम्हाला
नाही.
आम्हाला आतापर्यंत जोपर्यंत आम्हाला जो ठरवलेला भत्ता आहे तो मिळणार नाही तोपर्यंत आम्ही कोणीही इथून हलणार नाही. आमच्या सगळ्या जणांनी आम्ही काम थांबवलेलं आहे. त्यामुळे आम्हाला निवडणूक भत्त्याच्या वेळेस अगोदर सांगितलेलं का प्रत्येकाला हा निवडणूक भत्ता मिळणार, ते पण वेळेत. आता प्रत्येकाकडनं असं येतंय का आम्हाला वेळेत मिळणार नाहीये म्हणून, त्यामुळे आम्ही कोणीही पुढे आता इथनं जाणार नाहीये.